दिसत हा ओके नाव वी आर लर्निंग सबट्रॅक्शन ऑफ फाय अँड सिक्स डिजिट नंबर तर मग आपण आता पाहूयात पाच आणि सहा अंका जी असणारी वजाबाकी आहे ती वजाबाकी आपण या ठिकाणी पाहत यामध्ये काल कालच्या तासामध्ये आपण थ्री अँड फोर डिजिट ची पाहिलेली आहे बघा आतापर्यंत आपण कोणाकोणाची पाहिली ही एकदा बघूयात आपण पाहिली वन डिजिट नंबरची एक्झाम्पल नाईन मायनस फाय नाईन मायनस फाय मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं ही ऍडी सबट्रॅक्शन uh, आहे वन डिजिट ची सबट्रॅक्शन ऑफ वन डिजिट नंबर अन्सर विल बी फोर व्हेरी गुड नाव नंबर नेक्स्ट सबट्रॅक्शन ऑफ टू डिजिट नंबर ओके 4 थ्री मायनस झिरो इज इक्वल टू थ्री अँड टू मायनस टू इज इक्वल टू झिरोज थ्री त्यानंतर आपण पाहिली होती थ्री डिजिट नंबर ओके तर आता इथं बघा थ्री मधून फोर मायनस होत नाहीत याला आपण थर्टीन कन्सिडर केलं होतं आणि याच्यातला वन कमी केला होता मग आता थर्टीन मधून फोर गेले खाली राहिले नाईन थ्री मधून झिरो गेले खाली राहिले थ्री टू मधून टू गेले खाली राहिले झिरो तर येस थर्टी नाईन त्यानंतर आपण फोर डिजिट नंबर पाहिले होते फोर डिजिट जे सुद्धा सबट्रॅक्शन आपण केलेले आहे ओके नाव विल याला होत मग कन्सिडर केलं तर याच्यातला फाय गेले खाली राहिले एट थ्री मायनस झिरो इज इक्वल टू थ्री टू मायनस फोर आता टू होत नाहीत मग याला ट्वेल्व करायचं आणि याच्यातला वन कमी करायचा म्हणजे ते किती बनले थ्री मग ट्वेल्व मायनस फोर इज इक्वल टू एट थ्री मायनस टू इज इक्वल टू वन वन्सर इज वन थाउजंड एट हंड्रेड थर्टी एट व्हेरी गुड तर आपण आता पुढे जाऊयात मग आणि पुढे जाऊन पाहूयात नेमकं आज फोर डिजिट फाय सॉरी फाय डिजिट अँड सिक्स डिजिट सबट्रॅक्शन ओके आता फाय डिजिट बघूया मग फाय डिजिट ट्वेंटी फोर थाउजंड टू हंड्रेड सेवेंटी एट कोणीतरी आलेला आहे जॉईन करून घेऊया हो त्यांना दिसत हा ठीक आहे

बघूया आता सब्ट्रॅक्शन करायची एका खाली एक अंक मांडायचे मग सोपी जाईल एट मधून सेवन गेले एट मधून सेवन जातात मग खाली राहिले वन सेवन मधून एट जात नाहीत मग त्या ठिकाणी त्याला सेव्हनटीन धरावं लागतील आणि यातला वन कमी करावं लागेल मग सेवन्टीन मायनस एट इज इक्वल टू नाईन आणि मग वन मायनस वन इज इक्वल टू झिरो फोर मायनस एट फोर मधून एट जात नाहीत मग याला फोर्टीन कन्सिडर करा आणि याला वन धरा फोर्टीन मायनस एट इज इक्वल टू सिक्स अँड वन मायनस वन इज इक्वल टू इज सिक्स थाउजंड नाईन्टी वन सिक्स थाउजंड नाईन्टी वन ओके फोर डिजिट पुन्हा आणखी पॉवर नाईन्टी वन

इथं थ्री मधून मायनस एट होणार नाही त्याला थर्टीन करा आणि याच्यातला वन कमी करा मग थर्टीन मायनस एट इज इक्वल टू फाय सेवन मायनस टू इज इक्वल टू फाय टू मायनस टू इज इक्वल टू झिरो अँसर इज फाय थाउजंड फाय हंड्रेड एन गुड फाय थाऊजंड येस नंबर नेक्स्ट फाय थाउजंड थर्टीन फाय फाय थाउजंड फाय हंड्रेड थर्टीन आहे ते चला जाऊयात पुढे आता एट मायनस एट इज इक्वल टू झिरो थ्री मायनस झिरो इज इक्वल टू थ्री टू मायनस थ्री आता टू तू मधून थ्री मायनस होत नाही याला ट्वेल्व करा आणि याच्यातला वन कमी करा मग ते झाले सेवन मग ट्वेल्व्ह मायनस थ्री इज इक्वल टू नाईन सेवन मायनस सेवन इज इक्वल टू झिरो टू मायनस वन इज इक्वल टू वन वायसर इज अ टेन थाउजंड टेन थाउजंड टेन थाउजंड नाईन हंड्रेड थर्टी टेन थाउजंड नाइन हंड्रेड नाईन हंड्रेड थर्टी एवढंच येते तर थर्टी येस चल आता फोर डिजिट फाय डिजिट चे आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत आता आपण फोर डिजिट चे पाहूयात डिजिट ची, ना? जिजिट ची।

थाउजंड वन हंड्रेड ट्वेंटी टू आपल्याला आता हे मायनस करायचं आहे थ्री मायनस टू इज इक्वल टू वन एट मायनस टू इज इक्वल टू सिक्स सेवन मायनस वन इज इक्वल टू सिक्स थ्री मायनस थ्री इज इक्वल टू झिरो Eight minus yeah. two is equal to six, yeah. seven minus six is equal to one. Answer yeah. is one lakh sixty thousand six hundred sixty one. Okay, number next. Three lakh eighty two thousand five hundred forty two minus two lakh forty three thousand eight hundred seventy nine. Okay, now we have to subtract nine from two. So two minus nine is not possible, so we have to make this twelve, 12 and this four will be 3 12 minus 9 is equal to 3 3 minus 7 it will not be possible so we have to make it 3 13 and we have to make this four 13 minus 7 is equal to 6 4 minus 8 is not possible to take four it is 14 and we have to uh, subtract one so 14 minus 8 is equal to Six again one minus three. So one we have to make eleven. So we have to minus was one from eight. Eleven minus three is equal to eight. Seven minus four is equal to three. Three minus two is equal to one. Answer will be one thousand. Oh sorry, one lakh eight, 38, 000. नो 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 वन लॅक थर्टी एट थाउजंड सिक्स हंड्रेड सिक्स्टी थ्री सिक्स्टी सिक्स नाही इथं सिक्स हंड्रेड सिक्स्टी थ्री असं येते हा चला आणखी घेऊयात दोन प्रश्न आणि मग तुम्ही प्रॅक्टिस करा होमवर्क मध्ये 2 minus 2 is equal to zero. 0 4 minus 0 is equal to 4 5 minus 5 four. is equal to zero. 0 7 minus 3 is equal to 4 8 four. minus 4 is equal to 4 3 four. minus 2 is equal to 1 1 minus 1

मायस टू लॅक फोर्टी थाउजंड एट हंड्रेड ट्वेंटी सेव्हन मायनस एट सेव्हन मायनस एट याला यातून वन कमी करावं लागेल सेवन्टीन मायनस एट इज इक्वल टू नाईन वन मायनस टू आता वन मधून मायनस होत नाही याला इलेव्हन करावं लागेल आणि याच्यातला एट कमी करावा लागेल इलेव्हन मायनस टू इज इक्वल टू also नाईन सेव्हन मायनस एट मग याला परत सेव्हन होत नाही मायनस याला सेव्हन्टीन करावं लागेल आणि याच्यातून एक कमी करावं लागेल सेव्हन्टीन मायनस एट इज इक्वल टू अगेन नाईन टू मायनस झिरो इज इक्वल टू टू फोर मायनस फोर इज इक्वल टू झिरो टू मायनस टू इज इक्वल टू झिरो इज टू थाउजंड नाईन हंड्रेड नाईन्टी नाईन ओके समजलं का आता अडचण आहे का याच्यामध्ये गुड मग आता अशाच पद्धतीचे तुम्हाला ट्वेंटी प्रॉब्लेम देतो उद्या हॉलिडे आहे आज दहा करायचे आणि उद्या दहा करायचे ठीक आहे तर या ठिकाणी